गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा जळगाव जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडीत झालेल्या लढतीत महायुतीला घवघवीत यश मिळाले असून महाविकास आघाडीला एकही खाते उघडता आलेले नाही जळगाव जिल्ह्यातील अकरा विधानसभा क्षेत्रावर महायुतीने शंभर टक्के आहे तर महाविकास आघाडीचा साफ जळगाव शहर या ठिकाणी विद्यमान आमदार सुरेश दामू उर्फ राजू मामा यांनी माजी महापौर जयश्री महाजन यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला आहे तसेच बंडखोर व अपक्ष उमेदवारांचाही दारुण पराभव केला आहे भाजपचे उमेदवार सुरेश भोळे यांनी विजय झाल्यानंतर जनतेचे आभार मानले धर्मेंद्र राजपूत जळगाव टाईम्स न्यूज जनतेचे मी धन्यवाद देईल की मी सतत सांगितलं की आपला मुलगा म्हणून भाऊ म्हणून आपला जनसेवक म्हणून मी राजकारणात पंचवीस पंचवीस वर्षापासून काम करतो आहे आणि आमदार म्हणून दहा वर्ष जळगाव शहरामध्ये काम करतो आहे आणि काम करत असताना आम्ही आमचा नारा होता की आम्ही शंभर टक्के कामं केले का नाही आम्ही म्हटलं होतं पन्नास टक्के कामं झालेले पंचवीस टक्के कामं हे पाईपलाईनमध्ये म्हणजे भूमिपूजन झालेली कामं अपूर्ण आहे आणि पंचवीस टक्के कामं राहिलेली येणाऱ्या वेळा काळामध्ये आम्ही ते जनतेच्या आशीर्वादी पूर्ण करणारा आमचा नारा होता आणि जनतेने तो मान्य केला त्याचा कौल दिला आणि जनतेने मला वाटतं इतक्या मोठ्या मताने आम्हाला आशीर्वाद दिलेले मी जनतेचे ऋण व्यक्त करतो पक्षाचे ऋण व्यक्त करतो सर्व नेते कार्यकर्ते नामदार गिरीश भाऊ असतील आमच्या सर्व महानगरच्या अध्यक्ष असतील कार्यकर्ते असतील त्यांचंही मनोबळ ऋण व्यक्त करतो आणि जनतेने परत तिसऱ्यांदा मला सेवा करण्याची संधी दिली म्हणून मी जनतेच्या सदैवून व्यक्त करून येणाऱ्या काळामध्ये परत जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करणार मुख्यमंत्री म्हणून बघता ना। नाही पक्षाचा तो पण आमच्या भारतीय जनता पार्टीचं स्पष्ट म्हणजे जवळजवळ जो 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 एकशे एकशे शंभरच्या वरती आकडा गेलेला आहे त्याच्यामुळे आमचं पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बनवं असा कार्यकर्तो आमची मागणी असेल शेवटचे हायकमांड आमचा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल